नमस्कार, माझं नाव सूरज कोली, महाराष्ट्र, जिल्हा रायगड, तालुका अलिबाग, रेवस बोडणी. मी हा हार्दिक भाई गुजरात, Shree Ram Refrigeration, Siddhpur, Gujarat, तिथून हा प्लांट घेतला आहे. 5 टनचा प्लांट आहे माझा. तर मी त्या प्लांटसाठी, त्यांचा प्लांट आहे तो आपण एका जागेवरून दुसरीकडे शिफ्ट करू शकतो, म्हणजे हलवू शकतो. काय आपल्याला जर कुठे समजा दुसऱ्या ठिकाणी समजा आपल्याला हलवायचं असेल, तिथे जर चांगलं सेलिंग असेल तरी पण तो आपण प्लांट हलवू शकतो. तसंच हे जे मी शेड केलं आहे, ज्यासाठी जे जागा लागते, ही शेड जे केलेलं आहे ते पण मुव्हेबल बनवलं आहे. म्हणजे त्यांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे मी ते पक्का बांधकाम नाही केलेलं आहे, मुव्हेबल केलेलं आहे. म्हणजे ते पण आपण शेड पण काढून दुसरीकडे दुसऱ्या ठिकाणी नेऊ शकतो. फक्त काय आपल्याला लाईटचं तिकडे हे अरेंजमेंट करायला लागेल एवढंच. तर मी आता तुम्हाला हा प्लांट कसा म्हणजे चालवतो ते दाखवतो, जरा तुम्ही बघा. हा प्लांट जो आहे हा पूर्ण, हा जो 5 टनचा प्लांट आहे तो प्लांट मी अशा तऱ्हेने इथे बसवलेला आहे. ह्या ज्या मशिनरी आहेत त्या सगळ्या ॲटोमॅटिक आहेत. लाईट गेली तर ॲटोमॅटिक चालू होतं, लाईट आली तर ॲटोमॅटिक चालू होतं, लाईट गेली तरी काय प्रॉब्लेम नाही आहे. आणि आत्ताच मी एक 150 किलोची लादी क्रश केली ते, तर ती बर्फाची क्वालिटी बघा कशी एकदम मस्त पांढरी शुभ्र आहे. आणि मी कोली आहे, त्याच्यामुळे कोली असल्यामुळे मी काय केलं, अमोनियाचा बर्फ आणि विदाऊट अमोनिया बर्फ, जो फ्रीऑन जी आपल्या याची हार्दिक भाईची फॅक्टरी आहे फ्रीऑन, तर तो बर्फ आणि अमोनियाचा बर्फ, हा बर्फ मी बोटीत घेऊन गेलेलो. तिथे मला असा म्हणजे त्यात अनुभव आला की हा बर्फ जर त्या बर्फाच्या मानाने कमी वितळतो, म्हणजे जरा उशिराने वितळतो. तर आणि मच्छीची क्वालिटी पण चांगली राहते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण हा जर प्लांट बघितलात आणि त्याची मिठाची जी ग्रॅव्हिटी आहे ती पाण्याची, ती जर व्यवस्थित ठेवली, मेंटेन केली तर आपल्याला त्याचा भरपूर चांगला रिझल्ट भेटतो. आणि हा बर्फ जो आहे तो कमीत कमी 24 ते 25 तासात तयार होतो. थोडासा लाईट वगैरे गेली तर 1-2 तास एक्स्ट्रा जाते, नाही असं नाही, पण व्यवस्थितरित्या तयार होतो. और कुछ जर तुम्हाला महाराष्ट्रात कुठे प्लांट घ्यायचा असेल आणि जर माझी फॅक्टरी बघायची असेल तर तुम्ही इथे येऊन व्हिजिट करू शकता. पुन्हा एकदा सांगतो, महाराष्ट्र, रायगड, तालुका अलिबाग, गाव रेवस बोडणी. माझं नाव आहे सूरज कोली. तर तुम्ही कधी येऊन इथं मला एक दिवस अगोदर करून इन्फॉर्म करून व्हिजिट करू शकता.